नमस्ते, मी विलास बांदल. हां, नमस्ते, मी विलास बांदल. हे माझे मित्र गोविंदराव तनपुरे, हे किशोर बारणे साहेब, आम्ही हे तिघे आणि तालुक्यातील काही आमची मित्रमंडळी या ठिकाणी थोपटे पिता पुत्रांनी Bhor तालुक्यामध्ये केलेल्या जमिनीच्या संदर्भात त्या ठिकाणी उपोषण चालू केलं, पंधरा ऑगस्टपासून चालू केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात त्यांनी केलेल्या अनियमित कामाची या ठिकाणी माहिती देते. प्रथम या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, भाटघर धरण या परिसरामध्ये सा भाटघर धरणाच्या ज्या महानिर्मिती प्रकल्पासाठी हायड्रो हायड्रो प्रोजेक्टसाठी कॉलनी जी उभी केली होती त्या ठिकाणी थोपटे थोपटेंनी शास या शासनाच्या जमिनीवरती अनधिकृतरित्या या ठिकाणी घुसून अतिक्रमण करून त्यांचं त्यांच्या संस्थेचं राजगड ज्ञानपीठाचं या ठिकाणी माय विद्यालय त्यांनी चालू केलेलं आहे. एकोणीसशे बे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून या ठिकाणी त्यांचं या विद्यालय चालू आहे. ही सदर जमीन पाटबंधारे खात्याची असताना कोणत्याही कसलीही परमिशन न घेता त्या त्या ठिकाणी त्यांनी अनधिकृतरित्या शासनाची परमिशन नसताना त्या ठिकाणी शाळा चालवत आहेत. हा एक मुद्दा झाला. त्यानंतर आमच्या संगमनेर गावातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी भवानी ब्रिक्स अँड टाईल्स नावाची कंपनी छोटा व्यवसाय चालू केला. तो व्यवसाय सहकारातून Bhor Velhe कृषी औद्योगिक संस्था कृषी औद्योगिक परिषद या नावाने चालू केला. त्यासाठी आमच्या गावची संगमनेर गावची जमीन त्यांनी जी जम जमीन गावच्या मालकीची कुरण या नाव या सदरामध्ये होती ती जमीन त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केली. प्रत्यक्षात ती खरेदी जरी रेकॉर्डला असली तरी कोणत्याही प्रकारचा मोबदला त्यांनी दिलेला नाही. फक्त डायरेक्ट त्यांनी कागद करून घेतला आणि खरेदी व्यवहार केलेला आहे. असा तो व्यवसाय एक काही कालावधीच बंद पडला. सर्व सर्वसामान्यपणे कोणताही व्यवसाय बंद बंद पडल्यानंतर ती जमीन मुळात मूळ लोकांना, ग्रामस्थांना किंवा शेतकऱ्यांना ती दिली जाते. थोपटे साहेबांनी ती जमीन लोकांना न देता त्यांच्या राजगड ज्ञानपीठ संस्थेसाठी त्या त्या ठिकाणी असलेल्या त्या कार कारखान्याच्या सभासदांच्या, संचालकांचा कोणत्याही प्रकारचा ठराव न घेता परस्पर शासनाच्या दरबारी त्यांनी ती जमीन स्वतःच्या संस्थेच्या नावाने फिरवून घेतलेली आहे. ती जमीन त्यांनी आम्हाला परत करणं गरजेचं होतं, त्यांनी ती केलेलं नाही. तसंच त्या ठिकाणी असलेलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, नेकलेस पॉईंट हा त्याच त्याच ठिकाणी येतो. नेकलेस पॉईंट हा Bhor तालुक्यातील पर्यटनाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू सध्या झालेला आहे. ती जागा सुद्धा ती गावची आमच्या त्याचा थोपटेंचा काही संबंध नाही. ती तीच त्या जागेवर सुद्धा त्यांनी आता कंपाऊंड केलेलं आहे आणि ती जागा त्यांनी बळकवलेली आहे. ती पर्यटनाच्यासाठी खुली करणं अत्यंत गरजेचं आहे. चौथा मुद्दा, Bhor येथील कुक्कुटपालन संस्था आहे की ज्या ठिकाणी थोपटेंनी थोपटेंनी त्या ठिकाणी अनधिकृतरित्या लोकांच्याकडून खरेदी खत करून घेतलेले आहेत. बोगस खरेदी खत करून चौदा एकर जागेमध्ये त्यांनी ते त्यांचं महाविद्यालय, त्यांचं शिक्षण संकुल उभं आहे. अनेक वेळा त्या लोकांनी विरोध केला, आज तगायत त्यांना त्यांनी कुठल्या प्रकारची दाद दिली नाही. ती जागा सुद्धा त्या लोकांना, कुक्कुटपालनच्या लोकांना परत मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पुढची गोष्ट, रायरेश्वरची जी ऐतिहासिक जागा आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्व स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, त्या अशी अशी जागा सुद्धा त्यांना पुरली नाही. ती ज्या ठिकाणी स्वराज्य रायरेश्वरचं मंदिर आहे, परिसर आहे, अशी चौदा एकर साडे चौदा एकर जागा त्यांनी स्वतःच्या संस्थेच्या नावाने करून घेतलेली आहे. ती जागा परत मिळवण्यासाठी यापूर्वी सुद्धा आम्ही दोन वेळा उपोषण आंदोलन केलेलं आहे. यानंतर ती निगडे रांगोळी संदर्भात आमचे मित्र तनपुरे साहेब बोलतील थोडक्यात.
राजगड ज्ञानपीठसाठी जी जागा आता ब- हे अक्वायर केलेले आहे त्या जागेमध्ये गट नंबर दोनशे सदतीसमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली मुस्लिमांची दफनभूमी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली दलितांसाठी जी गावठाण विस्तार योजना शासनमान्य जिल्हाधिकारी मंजुरीची असताना त्या जागेचं डिमार्केशन झालेलं असताना, मोजणी झालेली असताना, ते जे प्लॉट पाडलेले असताना, ते जे लेवलिंग केलेले असताना त्या जागेचा लाभ आज दिनांक अखेर दलितांस मिळून दिलेला नाही. त्यासाठी महसूलचे अधिकारी तत्कालीन श्री राम चोबे रा राम चोबे नंतर गा तलाठी आणि खोटे जबाब देणारे रशीद उस्मान शेख यांनी तसेच व या या प्र ह्या प्रकारासाठी मदत करणारे वर्षा शिंगण तत्कालीन तहसीलदार आणि नवल किशोर राम यांनी खोटे प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्रे सादर केलेले आहेत. दुसरा प्रश्न असा आहे, गट नंबर दोनशे सदतीसमध्ये ज्यावेळी राजगड ज्ञानपीठसाठी जागा मंजूर के करून घेतली त्यावेळेस गा- धांगोडी माध्यमिक विद्यालयासाठी जागा मूळ मागणी होती, ती जागा ती जागा मंजूर असताना त्या जागेत आज दिनांका रोजी कोट्यावधी रुपये खर्च केलेले त्या जागेवरती केलेले असताना तिथं आज रोजी माध्यमिक शाळा दिसून येत नाही, माध्यमिक शाळा कार्यान्वित नाही आहे. दुसरं असं, याच व्यक्तींनी मौजे केंजळ आणि दांगोडे हद्दीत जिल्हा पुनर्वसन पुनर्वसन अधिकारी यांची परवानगी न घेता यात एकोणतीस बेकायदेशीर खरेदी खते केलेली आहेत. त्यासाठी डा त्यासाठी बेकायदेशीर डांबरी रस्ते डांबरी रस्ते केलेले आहेत आणि डांबरी रस्ते कनेक्टिव्हिटी होण्यासाठी मग पुणे सातारा महामार्गावरती हे धांगवडी हद्दीत धांगोडी हद्दीत रा धांगोडी हद्दीत राजगड कारखाना नसताना तो निगडे हद्दीत असताना खोटी पत्र देऊन तो मंजूर घेऊन मंजूर करून घेऊन धांगोडी हद्दीत हद्दीत उड्डाणपुलाचे बांधकाम करून ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची गैरसोय केलेली आहे. तसेच मौजे आंबेघर येथील खडीकर क्रशर मशीन जी आहे उभी केलेली आहे ती जागा, त्या जागेची झालेली मोजणी, त्यावर झालेले ऑब्जेक्शन, ते ऑब्जेक्शन क्लिअर कर न करता ग्रामस्थांची ग्रामसभा ग्राम मीटिंग न घेता सगळे काय बेकायदेशीर उद्योग केलेले आहेत. त्यासाठी सहकार्य करणारे तत्कालीन तहसीलदार श्री सचिन पाटील सो आणि तत्कालीन प्रांत हे कचरे सो यांनी सहकार्य केलेले. असे या दोघा पिता पुत्रांचे फार मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आहेत आणि ते आम्ही ते आम्ही उजाडत आणण्यासाठी हे उपोषण चालू केलेलं आहे.
मी यानंतर पुढे सांगतो की निगडे धांगोडी या ठिकाणी दलितांसाठी गावठाण विस्तार योजना व मुस्लिम दफनभूमीची जागा माननीय जिल्हा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केली होती. अशी ही जागा तीस वर्षापूर्वी मंजूर केली असताना तीस वर्षापासून या लोकांना ती जागा वाटप केली नाही. त्या जागेचं अजूनही कोणत्याही प्रकारची पुढे कार्यवाही थोपटेंच्यामुळे झालेली नाही. अशा प्रकारचे अनेक प्रश्न थोपटे पितापुत्रांनी या तालुक्यामध्ये केलेले आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणास पंधरा ऑगस्टपासून बसलेलो आहे. हे उपोषण दाबण्यासाठी अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केलेले आहे. मागे एक वर्षापूर्वी सुद्धा आम्ही राय रायरेश्वरच्या मंदिराच्या खुले करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला होता. कोणत्याही प्रकारचा त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिले नाही. अशा अनेक त्यांचे प्रकार आहेत. हे उघडकीस येऊ नये. ते काँग्रेसमध्ये असताना त्यांनी अनेक प्रकारचे घोटाळे केलेले आहेत, जमिनी लाटलेले आहेत. हे दाबू दाबून टाकण्यासाठी सध्याच्या त्या सरकारमध्ये ते काँग्रेसमधून त्यांनी पक्षांतर फक्त याच्यासाठीच केलेले भाजपमध्ये की हे प्रकरण उघड येऊ नयेत आणि का सरकारच्या वतीनं हे प्रकरणं झाक झाकली जावीत किंवा दाबली जावीत. आम्ही या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शेवटी जनता न्याय आणि न्यायालय, जनता जो न्याय देईल, न्यायालय जे न्याय देतील आणि त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण बसलेलो आहे.
आणि आणि विशेष म्हणजे राजगड ज्ञानपीठची जी बांधकाम केलेली आहेत ना, त्या चुकीच्या एन ए एन ए आदेशाच्या आधारे बांधकाम केलेले आहे की त्याबाबतचं आज दिनांक अखेर डिमार्केशन झालेलं नाही.
शासनाकडून काय प्रतिसाद मिळाला काय?
शासनाकडून आम्हाला फक्त या ठिकाणी प्रतिसाद हाच मिळतो की तुम्ही उपोषण मागे, आमची कारवाई चालू आहे, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. पण आज तक आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत हे उपोषण याचे जे मुद्दे आहेत ते पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आम्हाला तुमचं लेखी आश्वासन नको आहे, आम्हाला कृती हवी आहे. कारण अनेक वेळा मागच्या वेळी मागचा अनुभव आम्हाला वाईट आहे. काही मागच्या गेल्या वर्षी जे उपोषण झालं त्याचा कुठेही रायरेश्वरचं उपोषण झालं त्याचं कुठेही अजून आम्हाला फल फलित किंवा फळ मिळालेलं नाही.
अजून किती दिवस करणार? पंधरा ऑगस्ट
आम्ही किती कितीही दिवस लागू, किती सुद्धा दिवस लागू, न्याय मिळत नाही तोपर्यंत
<clears throat> जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार,
जोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही.
आम्ही यातून उठणार येत नाही तोपर्यंत आम्ही उठणार.
तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे.
कोणत्या मुद्द्यांवरती काय चर्चा झाली प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर?
सगळ्या मुद्द्यावर चर्चा झाली. आम्ही कारवाई चालू आहे, आम्ही महानिर्मितीशी कॉन्टॅक्टमध्ये आहोत, हे करतोय ते करतोय. महानिर्मितीशी आम्ही त्या मुंबईच्या ऑफिसशी कॉन्टॅक्ट संपर्कात आहोत. ते ॲक्शन घेत आहेत, ॲक्शन घ्या, आम्ही उपोषण आमचं त्या मुद्द्यावर थांबू. पण ते काय ॲक्शन त्यांची चालू आहे, मंत्री लेवलला चालू आहे, कुठल्या त्यांच्या लेवलला चालू आहे त्यांनाच माहिती. त्यांनी आम्हाला आतापर्यंत चार ते पाच पत्र दिलेत, विनंती केलेली की उपोषण थांबवा, पण आम्ही ठोस कारवाई झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही.
याच्यामध्ये एक आवाहन केलंय तुम्ही की अं, थोपटे पिता पुत्रांनी कागदोपत्रांनी त्याचं अं, एक अं, हे द्यावं, अं, माहिती जाहीर करावी.
हा, थोपटे पितापुत्रांनी या संदर्भात आम्हाला आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे की त्यांनी आम्ही आरोप करतोय त्यांच्यावरती की त्यांनी अशाचे सगळे केले, त्यांनी त्यांचे कागदपत्र घेऊन आमच्याशी समोरासमोर हे करावं.
नाही खरी परिस्थिती या याबद्दल
आमची तयारी आहे, आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत, आमच्याशी तयारी आहे.
चर्चा करावी,
आम्ही त्यांना खुलं आव्हान आहे की त्यांनी आमच्याशी कागद त्यांचे कागदपत्र घेऊन यावेत आणि हे तुम्ही आरोप करताय चुकीचे, त्यांनी सिद्ध करावं. नाहीतर आम्ही त्यांना सांगतो की आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत, त्यांचे ताबे आहेत, त्यांचे सगळ्या जमिनीवर ताबे आहेत, बेकायदेशीर ताबे आहेत सगळे.
असं एक तुम्ही सांगितलं की शासन किंवा अनेक प्रकारे आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न, काय दबाव टाकलाय आपल्यावर?
दबाव म्हणजे तुम्ही उपोषण सोडवा, हे करू नका, आम्ही कारवाई करतो, थांबवा तुम्ही. अनेक वेळा त्यांनी आम्हाला पत्र दिली ते आता थांबवा, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. मागच्या वेळी बी तसंच त्यांनी केलेले. काय येतात काय कोणी काही करत नाही.
पण प्रत्यक्षात प्रत्यक्षात कृती काही नाही.
आज तक मला जी माहिती आहे या तहसीलदारांनी कोणत्याही प्रकारचं पत्र थोपटे पितापुत्रांना दिलं नाही असं मा मला खात्री आहे. कुठल्याच प्रकारचं त्यांनी पत्र त्यांना दिलेले, त्यांची त्यांनी तालुक्याचे प्रमुख म्हणून तहसीलदार असतात, प्रांत असतात, या लोकांनी त्यांच्यावर सगळे खाते यांच्या अंतर्गत चालतात, पण या लोकांनी कोणतंही पत्रव्यवहार केलेला नाही असं मला तरी शंभर टक्के खात्री आहे.
याच्यामध्ये असं अं, आपल्याला वाटतंय का प्रशासकीय अधिकारी पण यामध्ये सहभागी आहेत?
शंभर टक्के सहभागी, शंभर टक्के सहभागी.
शंभर टक्के सहभागी आहेत आणि त्या
प्रत्येक प्रकरणामध्ये सातबारा हा फक्त तहसीलदारच करू शकतो, तहसीलचे कर्मचारीच करू शकतात, तलाठी सर्कल तलाठी मिन याच्यामध्ये करू शकतात. सातबारा इरिगेशन खातं करत नाही. सातबाऱ्यामध्ये जे उद्योग आहेत काय सातबाऱ्याचे चुकीचे झालेले त्याच्यामध्ये पूर्णपणे तहसील खातं, तहसीलदार किंवा तहसीलचे कर्मचारी सहभागी आहेत.
प्रशासकीय अधिकारी कशा प्रकारे मदत करतो त्याचे आम्ही कागदोपत्री पुराव्यानिशी माहिती देतो.
त्यांनी साधी गोष्ट होती की त्यांनी आतापर्यंत हे जे आम्ही आरोप केलेत त्यांनी चौकशी करणं गरजेचं होतं. कशाचे सातबाराची खरीच परिस्थिती काय आहे का आहे का असं त्यांनी काही केलेलं नाही. त्यांना सगळं माहिती आहे, त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या सगळं लक्षात आलंय, पण त्यांनी पुढची कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही.
तर इथून पुढे किती दिवस उपोषण असेल आणि कशा प्रकारे असेल?
उपोषण आमचं शांततेच्या मार्गात असेल. आम्ही कुठलाही दंगा करणार नाही, आम्ही कुणालाही त्रास देणार नाही. पण उपोषण आमचे हक्काचं उपोषण आहे. आम्ही शेवटपर्यंत किती दिवस लागू, आणखी चार महिने लागू, काय लागू, पण आम्ही उपोषण सगळे मुद्दे मिटल्याशिवाय थांबवणार नाही. प्रथम आमचा मुद्दा राहिला, आमच्या ज्या महाराष्ट्राचा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, रायरेश्वरची जागा ही पहिल्यांदा खुली झाली पाहिजे. पहिल्यांदा थोपटेंनी ती जागा स्वतःच्या नावावर घेतलेली ती शासनाच्या नावावर केली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कुणाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांची जिथं शपथ घेतली ती जागा थोपटेंच्या इतरांच्या नावावर राहावी? ती एक तर त्या शासनाच्या ताब्यात राहील, एखाद्या शासकीय संस्थेच्या ताब्यात राहील. थोपटेंच्या नावावरती काय संबंध काय त्यांचा? थोपटेंच्या संस्थेचा संबंध काय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनानुसार थोपटे पिता पुत्रांनी एक्सप्ले जनतेस जनतेस निराकरण करून द्यावं कागदोपत्री पुराव्यानिशी, किंवा नक्की परिस्थिती काय आहे याची खुलासेवार जनतेला माहिती देणे.
विधान विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा अशाच प्रकारे आंदोलन झालेलं होतं.
हो.
तेव्हा एक तुमचे सहकारी होते, ते ते उपोषणाला बसलेले होते.
हो.
पण ते
हो हो
त्यात कुठं
विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर झालं आणि आता त्याच पक्षात आता संग्राम थोपटे गेलेले आहेत. त्यांचा विरोध सेम सेम मुद्दे होते, सेम मुद्द्यावरती झालं.
ते काय त्या ह्याच्यावरती काय वाच्यता करताना दिसत नाही, त्याच्याबद्दल काय?
ते आता त्यांचा तो प्रश्न आहे, ते का तिकडं काय आम्हाला माहीत नाही. पण मी मी जरी आमचे आमच्या पक्षात जरी ते आले असले असं तुमचं म्हणणं आहे, तरी पक्ष आणि पक्षीय राजकारण आणि सामाजिक राजकारण हे वेगवेगळे मुद्दे आहेत. समाज समाजाचा विचार करताना पक्षाचा विचार केला तर आपलं काही खरं नाही. म्हणून पक्ष एका बाजूला ठेवायचा, पक्ष वेगळी भूमिका आणि सामाजिक भूमिका वेगळी राहील माझी.
तर तुमचा विषय बरोबर आहे. तुम्ही म्हणता की थोपटे पिता पुत्रांनी ती जागा बळकवली, बरोबर. तर आता ही थोपटेंच्या नावाने जागा आहे का त्या संस्थेच्या नावाने?
संस्था प्रमुख कोण असतो?
हा, संस्था प्रमुख असतो, बरोबर आहे.
त्यांच्याच नावाने. हो.
पण त्याला कोणतरी असेल ना शासनाचा एक धर्मदाय आयुक्त किंवा वरच्या.
नाही, जरी काही केलं धर्मदाय आयुक्त जरी तसं असलं तरी करणारे कोण आहेत? हेच करतात.
नाही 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 नाही. ते बरोबर आहे, ते करणारे बरोबर आहे, पण त्याच्यावर काहीतरी कमिटी आहे ना वरती.
हा हा
म्हणजे हा
नाही, त्यांचीच कमिटी असते ती, त्यांच्याच घरातली त्यांचीच. रायरेश्वर डोंगर विकास परिषद थोपटेंचीच आहे ती.
नाही, मी आम्ही ते त्या विषय म्हणत नाही की
हा,
हा
ती संस्था आहे, बरोबर आहे.
हा,
हा हा
पण त्या संस्थेचा आपण एखाद्या संस्थेचं सहकार्यामध्ये असले तर दर पाच वर्षांनी ती रिन्यू होते
हा, हा.
हा
किंवा तिची निवडणूक प्रक्रिया लागते किंवा काहीतरी होतं.
हा
तशा असे झालेत का?
त्यांच्या का नाही, आम्ही त्यांच्या डिटेलमध्ये, त्यांची व्यक्तिगत संस्था आहे, खाजगी संस्था आहे, त्यांच्या आम्ही खोलावर जावं आम्हाला काही जायची गरज नाही.
नाही नाही त्यांनी सर्व जी
आपण तुम्ही म्हणताय खाजगी आहे, पण ती सहकारातली आहे ना.
आम्हाला फक्त सहकाराची नाही ती, त्यांची व्यक्तिगत संस्था आहे ती.
मग संस्था
सहकार असतात.
हां, व्यक्तिगत म्हणजे काय, त्यांची ते मेंबर आहेत, काही पाच पंचवीस लोक असतील त्यांची, ते आपल्याला बोल आपण बोलू शकत नाही त्यांच्या.
वैयक्तिक व्यक्तिगत असते, पण तिची धर्मादाय आयुक्त एक असणार हा, मग आता त्याच्यावरती आपल्याला महत्वाचा की बाबा त्यांनी त्या संस्थेवरती किती वेळा स- पाच दर पाच वर्षांनी तर हे झालं असेल ना त्यांच्यावरती, त्यांनी ऑडिट केलं असेल ना धर्मादाय आयुक्ताला दर पाच वर्षाला हे केलं असेल.
ऑडिट हा प्रशासकीय मुद्दा झाला आणि अजून त्यांच्याकडे आम्ही ते वळालो नाही आणि तो मग तिकडं वळून हा काय मार्ग सुटणार नाही, सुटणार नाही.
हा म्हणजे वळल्याशिवाय
नाही असू द्या ना, बरं का तुम्ही म्हणताय ना त्यानुसार आम्ही आम्ही जे मुद्दे उपस्थित केले आहेत ना त्या मुद्द्यानुसार त्यांनी आम्हाला ते एक्सप्लेनेशन करावं किंवा जनतेला जाहीर करावं ते.
मुद्दे तुमचे रितसर आहेत, पण मुद्दे तुमचे जे मुद्दे रितसर आहे तुम्ही डायरेक्ट त्यांच्यावर करता, पण ते सहकारातला विषय आहे म्हणून तुम्ही धर्मादाय आयुक्ताच्या अंडरमधला विषय आहे.
हा नाही नाही ते जबाबदार तेच आहेत.
धर्मादायचा विषय, सहकारातला विषय
आम्ही असे आरोप नाही करत, आम्ही पुराव्यानिशी आरोप करतो.
मी तुम्ही पुरावा करताय बरोबर आहे.
हा
हा
दर पाच वर्षांनी प्रक्रिया निवडून प्रक्रिया आहेच ना त्या
मग आहे ना त्या प्रक्रिया.
आहे ना, त्यांनी तो
नाही, ते ऐकून
त्या गोष्टी
त्यांचा प्रश्न आहे ना.
ऐका ऐका,
ऐकून घ्या, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देतो. राजगड ज्ञानपीठाची जी ही आहे घटना आहे, संस्था आहे, ती कायमस्वरूपी आहे.
हा
पाच वर्षांनी त्यांच्याकडे बदल होतो असं अजिबात नाही.
मग त्या बदल घडण्यासाठी तुम्ही काय केला असा हा माझा मुद्दा आहे.
हा नाही, ती त्यांची संस्थेची जी घटना ठरलेली आहे त्याच्यात आपण काय बदल करू शकत नाही. आपण तक्रार करू शकतो, पण तक्रारीने सुद्धा काय होत नाही, कारण ती घटना बनवतानाच ती करावी लागते सुरुवातीला.
हा, आपल्याला तोच मुद्दा आहे की बाबा संस्था आहे ती संस्था ते धर्मादाय आयुक्त त्याचं ऑडिट होतंय किंवा काय होतंय हा विषय आहे त्याच्यामध्ये.
नाही करू शकत आपण काय त्याच्यामध्ये. आणि हे ते ते करू आपल्या त्यांच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप कराय, सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप करायचा आपल्याला काही कारण नाही. त्यांचं कारभार त्यांचं, त्यांनी फक्त शासकीय जमीन दाबल्यात ना, खाल्ल्यात ना, त्या शासनाला समाजाला परत करायला हा विषय फक्त.
आता ते त्यांच्या संस्था आहेत बरोबर आहे, पण ती दोघं खाजगी स्वरूपात वापरतात का सार्वजनिक?
खाजगी स्वरूपात वापरतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, कौल कारखान्याची तिथं जमीन आहे, कोणाची जमीन आहे ती राजगड ज्ञानपीठची आजच्या मतीच. तिथं ऊस कोण लावतं, तिथं मासे कोण पाळतं, थोपटे पाळतात,
दुसरं नाही कोण पाळत,
दुसरं कोण पाळत नाही तिथं. त्याचं उत्पन्न कोण खातं, थोपटे खातात.
तर ते त्यांनी जनतेला जाहीर करावं मी खात नाही म्हणून.
मग तिथं आमची सामाजिक अशी मागणी आहे की तिथं एखादा सेल्फी पॉईंट हो, की पर्यटन स्थळ म्हणून ती जागा घोषित करावी.
हा जागा, सगळी जागा ती शासन ताब्यात घेणं गरजेचं आहे. नेकलेस पॉईंट येतो पुणे आपल्या भोर तालुक्यातलं एक नंबरचं रायरेश्वर, दोन नंबरचा आपण विचार केला तर हे बनेश्वर आहे, राजगड हे राजवा राजवाडा आहे, नागेश्वर आहे. त्याच्यानंतर काय धरणं, आणि धरणानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा नेकलेस पॉईंट हा पर्यटन मुद्दा आहे. या ठिकाणी कितीतरी गाड्या तिथं असतात, तिथं पार्किंग करता येत नाही, यांनी कंपाऊंड करून ठेवले तिथं.
रोडला अपघात होणे.
इतकं प्रॉब्लेम झाले तिथं. ती जागा शासनाची आहे, गावची जागा आहे ती, त्यांचा काही संबंध नाही. बोगस सातबारा त्यांनी करून घेतलेला आहे.
दुसरी गोष्ट, दांगोडी हद्दीचे गा गावठाण विस्तार योजना आहे दलितांसाठीची, ते एकशे दहा प्लॉट पाडलेले आहेत, त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा एक खर्चही झालेला आहे, त्याला जिल्हाधिकाऱ्याची मंजुरी सुद्धा आहे, पण त्या योजनेचा लाभ त्या दलितांना आज दिनांक अखेर मिळून दिलेला नाही. दुसरं विशेष महत्त्वाचं म्हणजे त्या दलितांच्या गावठाण विस्तार योजनेत जी मुस्लिमांची दफनभूमी जागा होती ती तिथं शिफ्ट केली आणि त्याही समाजाला त्या जागेचा आज दिनांक अखेर कसल्याही प्रकारचा लाभ मिळवून दिलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्या उद्देशासाठी यांनी पहिला प्रस्ताव दिलेला होता की राजगड ज्ञानपीठसाठी माध्यमिक शाळा धांगवडीची आहे, त्यासाठी आम्हाला शाळाचा जागा पाहिजे, यासाठी त्यांचा मूळ अर्ज होता, तो अर्ज यांनी बाजूलाच ठेवला. आणि आज रोजी अशी परिस्थिती की ते साठ आर जागेवरती यांनी कोट्यवधी कर्ज काढलेले, पण कोट्यवधी कर्ज काढून ती जागा आज दिनांक अखेर अस्तित्वात नाही, ती जागा दुसरीकडे शिफ्ट झालेली. म्हणजेच त्या जागेचा दुरुपयोग, त्या जागेवर काढलेलं कोट्यवधीचं कर्ज, मग ते कॉलेज हायस्कूल कुठे गेलं, जागा कुठे गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचा विशेष मुद्दा म्हणजे आता जी राजगड ज्ञानपीठची बिल्डिंग उभी केलेली आहे त्या बिल्डिंगची नक्की स्पॉट कुठे आहे, तुमच्या टाउन प्लॅनिंगनुसार एन ए ऑर्डरनुसार ते एन ए ऑर्डर सुद्धा एन ए ऑर्डर सुद्धा पूर्णपणे चुकीचे दिलेले आहे, त्यासाठी रस्ते बिस्ते चुकीचे दाखवलेले आहेत, तो एन ए ऑर्डर सुद्धा रद्द होण्यास पात्र आहे. एक एकूणात दिलेला N A order N A order हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि त्यासाठी काढलेले बेकायदेशीर रस्ते आणि त्यानुसार केलेलं आतमध्ये नियोजन हे पूर्णपणे चुकीचं केलेले आहे. आणि त्या जागेचं आज दिनांक अखेर निश्चिती जागेवर नाही, जागा निश्चित कोणाची कुठं याबाबत निश्चिती कोणाला सांगता येणार नाही, स्वतः त्यांनी सांगावं ही निश्चिती इथे आहे, कारण त्या जागेमधून नव्वद मीटरचा रस्ता गेलेला आहे, त्या जागेमध्ये झोन वेगळे वेगळे होते, ते बदलले कसे काय कसे, या बऱ्याच भानगडी त्याच्यामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, त्या जागेचे भूमी अभिलेख खात्याने जे नकाशे बनवलेले आहेत ते पूर्णपणे सहा ते सात नकाशे चुकीचे बनवलेले, ते सुद्धा पूर्णपणे या दो थोपटे पिता पुत्रांच्या सांगण्यानुसार नकाशे बनवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की त्या दोघांनी पदाचा दुरुपयोग करून धांगोडी आणि केंजळ हद्दी ज्या जमिनी खरेदी केलेल्या आहेत त्यासाठी पी डब्ल्यू डी खात्याकडून बेकायदेशीर रस्ता कामे करून घेतलेले आहेत, त्यासाठी शासनाचा निधी निधी गेलेला आहे तो पूर्णपणे निधी वाया गेलेला आहे आणि त्यांनी पूर्णपणे जनतेची गैरसोय केलेली. आणि हे करत असताना ते रस्ते त्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनीमधून केलेले आहेत, हा त्यातला सिरियस मुद्दा आहे. आणि याबद्दल आम्ही बरेच पत्रव्यवहार केले, तक्रार अर्ज दिले आहेत, पण सर्व तक्रार अर्ज वरती वरिष्ठ पातळीवर दाबून टाकलेले आहेत.
आणि
न्यायालयीन प्रक्रिया काय चालू आहे का याच्यात?
आ
या सर्व मुद्द्यांबाबत
न्यायालयीन प्रक्रिया काय चालू आहे का याच्यात?
न्यायालयीन प्रक्रिया प्रक्रिया चालू आहे ना आता. तुमच्या उड्डाणपूल बेकायदेशीर बांधलेला आहे, उड्डाणपूल साखर कारखाना कुठल्या हद्दीत आहे? निगडे हद्दीत आहे. तो निगडे हद्दीत असताना तो कुठं दाखवला? दांगोडी हद्दीत. अशी खोटी पत्र चार दिलेले आहेत.
आणि प्रशासनाने तुम्ही म्हणताय आता की सगळी बरीचशी चुकीची कामं केलेली आहेत त्यांच्या सांगण्यावरून, त्याच्याबद्दल तुम्ही न्यायालयात कधी गेला का नाही?
हा, ते गेलेलो ना त्याच्याबद्दल न्यायालयाचं चालू आहे, प्रोसेसिंग चालू आहे आता.
त्याच्यावर न्यायालयाचं काय तुम्हाला हे ते निकाल वगैरे काय झाले का नाही?
निकाल काय झालेला नाही.
म्हणजे
राजगड ज्ञानपीठचा निकाल झालेला आहे, तो अर्धवट आहे, तो नक्की असं सांगता येणार नाही. त्यांनी सांगावं नक्की जागा कुठली दिलेली.
न्यायालयीन प्रक्रियेमध्ये
जर त्यांचा प्रश्न असा असेल त्यांना जागा शासनाने दिलेली, न्यायालयाच्या म्हणण्यानुसार त्यांना जागा ही शासनाने दिलेली. तर आमचं असं म्हणणं आहे, मुस्लिमांची दफनभूमी सुद्धा जागा शासनाने दिलेली, गावठाण विस्तार योजना जागा सुद्धा शासनाने दिलेली, मग त्याचा उल्लेख का केला जात नाही?
न्यायालयीन प्रक्रिया जर सुरू असते तर तो असं उपोषण करता येतं का?
येतं
हा
न्यायालयीन प्रक्रिया जर तुमची सुरू असेल तर असं उपोषण करता येतं का?
हा कुठं करता येते की
तुम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला म्हणतोय मी, विचार.
कायद्याच्या चौकटीत असतात
करताय ना. न्याय मिळत नाही म्हणून आम्ही उतरलो इथं. न्याय मिळत म्हणून आम्हाला उतरावं लागलं ना इथं.
तारखा वगैरे पडतात का तुम्हाला न्यायालयाच्या?
तारखा पडायला ते तारखाला कुठं तारीख पे तारीख पडती. राजगड ज्ञानपीठचा निकाल लागलेला आहे, पण त्या जागेबाबतचा निश्चित असं कुणाला ठिकाण सांगता येणार नाही. मग त्यांचं जर असं म्हणणं असेल की त्यांना गव्हर्नमेंटनी जागा दिलेली, तर आमचं म्हणणं असं आहे, मग ही गावठाण विस्तार योजना जागा सुद्धा कलेक्टरनी मंजूर केलेली, मुस्लिमांची दफनभूमी सुद्धा जागा कलेक्टरनीच मंजूर केलेली, त्यांना जागा अलर्ट झालेली, त्याची मोजणी झालेली, त्याचं डिमार्केशन झालेलं आहे. मग त्या जागा गायब कुठं झाल्या? मग त्या जागा शिफ्ट कुणी केल्या, कशा केल्या, कुणाच्या सोयीनुसार केल्या? हे आमचे विषय त्यातमध्ये सिरियस मुद्दे येतं आणि त्याबाबत आम्ही येऊन पी वन पी एम ऑफिसला सुद्धा कंप्लेंट केलेली आहे
म्हणजे आपण म्हणल्यानुसार की पद अं, प्रधानमंत्र्यांकडे पण याबाबत आपण क- तक्रार दाखल केली.
केलेली हा तक्रार केलेली आहे, त्याचं काय आम्हाला उत्तर अजून दिलेलं नाही त्यांनी.
आता किल्ले रायरेश्वरचा अं, मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित होताना दिसतोय भूखंडा बाबतीतचा.
हो हो.
तर मागच्या ह्याच्यामध्ये काय समाधानकारक उत्तर मिळालं नाही का? उपोषण सोडलं गेलं त्यावेळेस काय?
आम्हाला फक्त त्यांनी त्यावेळेस या तहसीलने आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की ठीक आहे आपण थांबू, काय इलेक्शन तोंडावर आहे, ठीक आहे काय हरकत नाही. आणि आम्ही हा प्रश्न तीन महिन्यात चार महिन्यात इलेक्शन झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मार्गी लावू. आत्ता जवळजवळ वर्ष व्हायला आलं निकाल लागलेला, अजून काही त्याच्यावर भूमिका झालेली नाही. शासनाने मंत्रालय स्तराला ती फाईल गेलेली आहे, मंत्रालयाने अजूनही त्याच्यावर काही लक्ष घातलेलं नाही. ती जागा त्याचा तोटा असा होतोय की रायरेश्वरच्या मंदिराचा किंवा परिसराचा विचार विकास करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा निधी आपल्याला शासनाकडून उपलब्ध होत नाही. कारण जागा कोणाच्या नावाने? थोपटेच्या होती. थोपटेंची संस्था कोणाची आहे? खाजगी संस्था आहे, त्यात ती काही शासनाची संस्था नाही द्यायची, त्यामुळे तिथं निधी टाकताना अडचण येते आणि त्यांचा काही संबंध नसताना त्यांनी तिथं संस्थेचं नाव घुसवलेलं. ते ज्या वेळेस शासनाचं नाव तिथं होईल त्या याचा रायरेश्वरचा पूर्ण विकास करणं शासनाला आपल्याला सोपं जाईल.
आणि
म्हणून तो सातबारा बदलणं अतिशय गरजेचं आहे.
तुम्हाला एक तुम्हाला विशेष एक मुद्दा नमूद करतो मी. राजगड ज्ञानपीठला जी जागा आता मिळवलेली आहे तर त्या जागेपासून तेहतीस मीटर अंतरावरती या थोपटे पिता पुत्रांची सव्वीस एकर जमीन आहे.
मग दांगवडे हद्दीत त्या गटाला लागूनच आहे.
दांगवडीमध्ये जिथे कॉलेज असते. हा हा
गट नंबर दोनशे सदतीस मध्ये राजगड ज्ञानपीठ आहे आणि गट नंबर एकशे एक्क्याण्णव मध्ये त्यांची जमीन आहे सव्वीस एकर.
बर.
मग त्या सव्वीस एकर जमिनीमध्ये त्यांनी राजगड ज्ञानपीठ का उभारलं नाही? त्याची म त्यांनी जमीन खरेदी कधी केल्या आणि राजगड ज्ञानपीठला मंजुरी कधी दिल्या, त्यांनी जनतेला एक्सप्लेन करावं. त्यांनी जागा कशा घेतल्या हे जनतेला त्यांनी एक्सप्लेन करावं.
रायरेश्वरचं अं, जे अं, उपोषण सोडलं गेलं मात्र त्यानंतरचा फॉलोअप काय घेतलाय का तुम्ही? ते पत्रव्यवहार काय केलाय का? काय झालं नाही?
आम्ही कलेक्टर ऑफिसला अनेक वेळा जाऊन आलो. कलेक्टरला आम्ही दोन वेळा भेटलो. प्रस्ताव कलेक्टरने सांगितलं आम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये त्या डेप्युटी कलेक्टर आहेत की सर आम्ही प्रस्ताव हा मंत्रा मंत्रालयात पाठवला आहे, त्याच्यावर कार्यवाही होईल. त्यानंतर मध्ये मला वाटतं हिवाळी अधि उन्हाळी अधिवेशनामध्येच पेपरला मला ते टी व्हीला ऐकायला मिळालं, वाचाय ऐकायला मिळालं की रायरेश्वरच्या जागेसंदर्भात आपल्या आमदारांनी काहीतरी तिथे विषय मांडला आहे आणि तो पूर्ण पूर्णत्व येईल असं वाटलं, पण अजूनही त्याच्यात काही झालेलं नाही.
आमदारांबरोबर काय तुमची चर्चा झाली का सकारात्मक?
आमदारांच्या या संदर्भात सगळ्या संदर्भात झाले त्यांच्याबरोबर.
एका आमदारांसंबंधी चर्चा दो गेले दोन हजार सतरा सालापासून आम्ही समोरासमोर चर्चा येऊन करावी अशी त्यांना बरेच वेळा आम्ही विनंती केली, मागणी केलेली, तरी ते आज दिनांक
येत नाहीत ते.
तुम्ही म्हणताय का माझी
अखेर आज
आम आमदार म्हणजे
एक एक एक
विद्यमान आमदारांबरोबर
आमदार विद्यमान आमदारांची चर्चा झालेली आहे.
विद्यमान आमदारांबरोबर काय चर्चा झाली?
नाही, ते बोला ते बोला.
आता त्यांनी म्हणले ना विधानसभेमध्ये प्रश्न मांडला
हा हा हा
हा हा
आमदारांनी याबाबत, तर
हा
हा
तुमची त्याबद्दल अशी काय तुमची सकारात्मक चर्चा झाली की नाही का? प्रत्यक्ष भेट
हो झाली ना. ते आमदारांनी आम्हाला शब्द दिला होता की अजूनही ते भेटलो नाही, पण त्यांनी दिलाय की आपण ते सर करू, काय प्रॉब्लेम येणार नाही असं, पण अजून ते झालेलं नाही.
हा
त्यांच्याशिवाय पत्र व्यवहार केला तुम्ही आमदारांना?
पत्रव्यवहार केलाय, पत्रव्यवहार हो, त्यांनाही पत्र दिलेत आम्ही सगळे, त्यांचं
बरं आहे.
ह्या जमिनी जी अं, घेतल्या त्यांच्या संस्थेच्या नावावर, ह्या बोगोटे एक मधले घेतले का दोन मधले घेतले?
काही ते काही बोलत नाही. हम्म. मला वाटतं बोगट दोन असेल, दोन असेल.
भोगटावर कारण म्हणल्यावरती भोगटावर दोन.
दोन आले.
हम्म.
दोन.
बोगोटे वर्ग दोन मधून आले. मग ते बोगोटे वर्ग दोन मध्ये सर्व शासनाचा अधिकारी.
हा शासनाचा अधिकार.
आता फक्त.
प्रशासनाला जाता जाता काय सांग?
प्रशासनाला आम्ही असं म्हणेल की प्रशासनाने जागं व्हावं. असे अनेक थोपटेसारखी येतील उद्या, काही सगळ्या तालुका नाव करून घेतील, तर प्रशासनाची जबाबदारी आहे. जिथे चुकीचं आहे तिथं तुम्ही ॲक्शन घेण्याचं. पण प्रशासन जर झोपलं असेल तर आम्हाला हाच या आंदोलनाचा टप्पा किंवा याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्हाला भविष्यात उभं करावं लागेल. आणि जेणेकरून असं थोपटे किंवा आणखी थोपटेंनी किंवा इतर लोकांनी अशा प्रकारच्या शासकीय जागा, समाजाच्या जागा ढापू नयेत, समाजाच्या जागा समाजासाठी ठेवाव्यात. शिक्षण संस्था थोपटेंना काढायची, विकत जागा घ्यावी आणि त्यांनी बा बांधाव्यात.
शासनाच्या खाजगी लोकांच्या गावावरती किंवा गावाच्या जागा ढापून घेऊ नयेत, त्या स- गावाला खाली करून द्याव्यात. थोपट्यांना बी आमची विनंती आहे की ज्या ज्या तुम्ही जागा घेतल्यात त्या तात्काळ तुम्ही शासनाच्या गावाच्या ताब्यात द्याव्यात आणि विषय संपवावा. वे- वाद वाढून काय उपयोगीचा नाही. आहेत त्या जागा पूर्ण सगळ्या जागा त्यांनी खाली कराव्यात. तुम्हाला शाळा कॉलेज करायचे, काय करायचे ना, विकत जागा आहे का? आमचं काही म्हणणं नाही, आमचं त्यांचं काय राजकीय दुश्मन नाही, व्यक्तिगत दुश्मन नाही, काय नाही. या ठिकाणी आम्ही ज- तेच म्हणणं राहील की प्रशासनाने सुद्धा सतर्क राहावं, तो त्यांनी सुद्धा आपले अपराध अ, केलेल्या व- चुक्या सुधाराव्यात, ही मी त्या- आम- आमची त्यांना विनंती आहे.